तळवली प्राथमिक आरोग्य केंद्रातील एटीएम मशीन व्हेंटिलेटरवर निलेश सुर्वे यांचा ढिसाळ सेवेबाबत आक्रमक पवित्रा. जर सर्वसामान्य गरीब जनतेला योग्य सेवा मिळणार नसेल तर रुग्णांच्या जीवाशी उगाचच खेळू नका. योग्य सेवा देणार नसाल तर आरोग्य केंद्राला टाळे लावा, असा इशारा गुहागर भाजपा तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी तळवली आरोग्यवर्धिनी केंद्र येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल कांबळे यांना दिला.
तळवली येथे कोट्यावधी रुपये खर्चून आरोग्यवर्धिनी केंद्र बांधलं आहे. मात्र मागील काही दिवस या आरोग्यवर्धिनी केंद्रातून रुग्णांच्या तक्रारी वाढत आहेत. याबाबत माहिती घेण्यासाठी भाजप तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी मंगळवारी येथील आरोग्यवर्धिनी केंद्राला भेट दिली. यावेळी या ठिकाणी एटीएम म्हणजे संपूर्ण बॉडी चेकअप करणारं मशीन सुमारे नऊ महिन्यापासून तब्बल साडेतीन लाख खर्चून बसवण्यात आलं आहे. मात्र केवळ पाच पेशंट या मशीनद्वारे तपासले गेले. याबाबत भाजप तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे डॉक्टर कांबळे यांना चांगलंच धारेवर धरलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य व कारुळ सोसायटीचे विद्यमान चेअरमॅन सुरेश चौगुले, भाजप तालुका सरचिटणीस सचिन ओक, भाजप जिल्हा चिटणीस मंगेश जोशी, तालुका उपाध्यक्ष मंगेश रांगळे, पेवेचे माजी उपसरपंच उमेश साळवे, रघुनाथ कारेकर, मयुरेश भागवत तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.